गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज होता गुरुवार, स्वामींचा दिवस. दर मंगळवारी आणि गुरुवारी, म्हणजे मंगळवारी का तर माझ्या तुळजापूरच्या आईचं म्हणजे आपली सगळ्यांचीच कुलदेवी देवी आहे ती. तर मंगळवारी आणि गुरुवारी मी मग पितांबरीनंच देवं वगैरे साफ करून घेते. आणि छोटासा देवारा आहे माझा, जास्त काही मोठा नाही आहे. पण माझे बघा हे किती छान असे कलश चकाचक झालेत, म्हणजे लखलखीत झालेत. आणि माझे कुबेरजी पण किती क्यूट दिसायला लागलेत ना, गोड दिसत आहेत कुबेरजी पण. तर मी पितांबरीनंच देवं वगैरे साफ करून घेतले मंगळवारी आणि गुरुवारी, तर मी घेतेच पितांबरीनं साफ करून. आणि व्हिडिओ का बनवला विशेष म्हणजे व्हिडिओ आज का शूट केला मी, तर मला सांगायचं होतं, सगळेजण मला विचारत होते की लाईव्ह का येत नाही, लाईव्ह का येत नाही, का बंद केलं. तर त्यामागचं कारण असं आहे, माझ्या घरी थोडे पाहुणे आलेले, मग आता त्यांना काय हवं काय नको, मग कुठं आपण लाईव्हला बसायचं, म्हणून मी काही सध्या लाईव्हला येत नाही, आता तरी येत नाही. बघू पुढं कधी येणार, आता काय मलाच माहीत नाही. आणि पाहुणे म्हणलं तर कसं असते ना, आणि गावाकडं पण जायचं असतं एखाद्या वेळेस काहीतरी प्रॉब्लेम आला तर, म्हणून मग सध्या तरी आता काही नाही. आणि मग काय माझ्या रितेशला वडे खायचे होते शाबूचे, मग 2 दिवस झाले तुम्हाला म्हणत पण होता, मग आज वेळ पण होता, म्हणलं की त्याच्यासाठी स्पेशली वडे, शाबूचे वडे बनवणार आहे, बनवले त्याच्यासाठी बनवले स्पेशली. आणि म्हणूनच आज हा व्हिडिओ मी शूट केला आहे. पण प्लीज सगळेजण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि लाईक पण करा. बघू लाईव्हचं तर मी आत्ता सध्या तरी काही सांगू शकत नाही, पण नेक्स्ट कधी येणार आहे काय येणार आहे सगळ्यांना समजेलच. पण चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा सगळेजण, आणि असेच माझ्या व्हिडिओला आणि रील्सला असेच प्रेम देत राहा प्लीज सगळेजण. खूप जण सगळे चांगले आहेत, माझे जेवढी यूट्यूब फॅमिली आहे त्यांचे खरंच मनापासून thank you. आणि मग माझे शाबूचे वडे तयार झाले माझ्या रितूसाठी खाण्यासाठी. मी पण खाणारच होते म्हणा, ते दिसेलच <laughs> शेवटी, कारण का मला शाबू माझ्या रितेशला तर खूप आवडतात बाबा शाबूचे वडे वगैरे. आणि छान असे ब्राऊन व्हायला लागलेत ना. तुम्ही कसे बनवता, काय काय टाकता शाबूच्या वड्यामध्ये, मला प्लीज कमेंटमध्ये कमेंट करत जा. आणि काय काय टाकता शाबूच्या वड्यामध्ये ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर असं ब्राऊन कलर होईपर्यंत मी असं तळून घेतले. आणि त्याला ट्युशनला पण जायची गडबड असते, त्यामुळे फास्ट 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 बनवावं लागतं मला. टाईम खूप कमी असतो, स्कूल आणि ट्युशन, त्याला वेळच भेटत नाही. तर हे गरमागरम तयार झाले.